नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी विदुला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हा सगळ्यांना आणलं आहे वाचनालयात. तो सो इथली ही public library आहे, सगळ्यांसाठी ओपन आहे, फ्री आहे. आपण इथे येऊ शकतो, आपल्याला हवी तेवढी बुक्स वाचू शकतो आणि त्यांचं मेंबरशिप घेतली की आपण बुक्स घरीसुद्धा नेऊ शकतो. सो ही इथली Library आहे तरी कशी हे दाखवायला मी तुम्हाला आणलं आहे आणि आता जाऊया आपण आत आणि पाहूया इथे सगळं कसं आहे.
तर ह्या लायब्ररीचं नाव आहे चेस्टर काउंटी Library आणि ही public library आहे. पब्लिकसाठी ओपन आहे, सार्वजनिक Library आहे. कोणी केव्हाही येऊ शकतं, इथे पुस्तक वाचू शकतं आणि तेही अगदी फ्रीमध्ये. आणि हा आजूबाजूचा परिसर खूप सुंदर दिसतोय. स्प्रिंग सुरू झाला आहे, वसंत ऋतू आणि अशी झाडांना फुलं यायला लागली आहेत.
कुठे चाललोय आपण?
आणि आज वातावरण खूप मस्त आहे. अनुरागचा झूम कॉल झाला आहे, पुढचा क्लास त्याचा अजून दीड तासांनी आहे. मग मी विचार केला तोपर्यंत आपण लायब्ररीत येऊन छान पुस्तकं घेऊया. आणि इथे हा जो हा बॉक्स दिसतोय ना आपल्याला, तर इथे आपण पुस्तक परत करू शकतो. म्हणजे पूर्ण आत जाण्यापेक्षा इथेच हे ड्रॉप बॉक्स आहे. इथे आपली पुस्तकं रिटर्न करायची असतील तर इथून टाकायची आणि ते पुस्तक आपोआप रिटर्न होतात. तर हे कारमधून जाता जाता पण आपण इथून टाकू शकतो पुस्तकं. आपल्याला अगदी आत जाऊन पुस्तक खास परत करायची गरज नाही आहे. आणि ही अगदी छान सोय त्यांनी इथे केली आहे. आणि ही इथे दिसते आपल्याला लायब्ररीची मेन एंट्रन्स. आज वीकडे असल्यामुळे इथे आपल्याला गर्दी कमी दिसते, नाहीतर एरवी इथे बऱ्यापैकी लोक गर्दी करत असतात. आणि शिवाय सध्या कोरोना पण आहे, ते पण एक रिझन आहे आणि त्यांनी लिमिट ठेवलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी इथे त्यांनी गर्दीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ही इथे एक एंट्रन्स आहे. राईट साईडला आपण गेलो तर छानपैकी असं पुस्तकांचं रॅक आहे मोठ्या लोकांसाठी आणि सरळ गेलो तर त्यांचा एक स्पेशल असा चिल्ड्रन सेक्शन आहे जिथे पण खूप मज्जा मज्जा असते. तर आधी मी तुम्हाला इकडचा सेक्शन दाखवते. आपण आता स्ट्रेट जाऊया. हा डावीकडे जो चेकआउटचा बॉक्स दिसतोय इथून आपण पुस्तक इश्यू करू शकतो आणि परतसुद्धा करू शकतो. शिवाय आपल्याला लायब्ररीचं मेंबरशिप घ्यायचं असेल तर ते सगळे कामं त्या डेस्कवर चालत असतात. आणि हे सगळे असे वेगवेगळे सेक्शन्स आहेत. प्रत्येक पुस्तकांचे भाग त्यांनी इथे केले आहे. फिक्शन आहे, मिस्ट्री आहे, नॉन फिक्शन आहे, सायंटिफिक सायन्स आहे, शिवाय डॉक्युमेंटरीज आहेत. अशा वेगवेगळ्या रॅक्समध्ये त्यांनी छानपैकी पुस्तकं मांडली आहेत. अगदी आपल्याकडे असतं त्याचप्रमाणे, काहीही वेगळं नाही आहे.
तर ही जी Library आहे ना, तर ही एकोणीसशे पासष्ट साली सुरू करण्यात आली होती आणि त्यावेळी ह्या लायब्ररीच्या मार्फत पंधरा नगर, सत्तावन्न उपनगर, एक शहर आणि चौदा स्कूल डिस्ट्रिक्टला पुस्तकं वाचण्याला मिळा वाच वाचण्यासाठी मिळत होती. आणि इथे ह्या त्यांनी ठिकठिकाणी स्क्रीन्स ठेवला आहे, जिथे आपल्याला मेंबरशिप कार्ड जे आपल्याकडे असतं ते आपण त्याच्यावर स्कॅन करायचं आणि आपल्याला हवं असलेलं पुस्तक आपण इथे डायरेक्ट शोधायचं आणि त्यावरून आपल्याला कळतं की कुठल्या रॅकवर आपल्याला हवं असलेलं पुस्तक आपल्याला सापडू शकतं. तर ते पण खूप सोपं होतं, आपला वेळ वाचतो. आणि ते हा सगळा मॅगझिन्सचा सेक्शन ठेवला आहे, एक छान खुर्ची ठेवली आहे तिथे त्यांनी वाचण्यासाठी. आणि आता मी तुम्हाला थोडं पुढे नेते, जिथे त्यांनी असं छान रीडिंग सेक्शन ठेवलं आहे, जिथे बसून आपल्याला पुस्तकं वाचता येतात. <clears throat> आणि त्याच्या बाहेरचा परिसरसुद्धा खूप सुंदर आहे, निसर्ग अतिशय सुंदर आहे इथला. आणि Library दिसत असेल, खूप शांत आहे, कोणीच दिसत नाही आहे. <laughs> दुपारचे दोन वाजलेत, फक्त मी आणि अनुरागच फिरतो आहे या ठिकाणी. आणि इथे आपल्याला दिसतील असे छान टेबल मांडले आहेत, खुर्च्या मांडल्या आहेत आणि बाहेरचा निसर्गसुद्धा खूप सुंदर आहे. आणि हा त्यांचा इथला रीडिंग सेक्शन आहे. इथे येऊन आपण आपलं स्कूलचं काम, ऑफिसचं काम, कॉलेजचं काम करू शकतो. इथे येऊन पुस्तकं वाचू शकतो. आणि इथे मला अनुराग मदत करतोय <laughs> पुस्तक शोधण्यासाठी. आणि इथे समोर आपल्याला डी व्ही डी मूवीजचा एक सेक्शन दिसेल. तर मी मगाशी म्हणाले तसं ही Library फ्री आहे, इथे आपण सगळं बुक पुस्तकं वगैरे फ्री वाचू शकतो. परंतु इथे ज्या काही मूवीज आहेत, ज्या लेटेस्ट मूवी असतात, त्यासाठी आपल्याला इथे पैसे द्यावे लागतात. थोडक्यात आपण त्या रेंट करतो आणि बाकी मूवीज फ्री असतात. आणि हा जो सेक्शन आहे इथे त्यांनी थोडंसं खाऊ ठेवला आहे. तर इथे कॉफी मशीन आहे, वेंडिंग मशीन आहे आणि त्याच्याच राईट साईडला हा संपूर्ण जो सेक्शन आहे तो म्हणजे मल्टीमीडिया. इथे आपल्याला सगळ्या प्रकारच्या C Ds, D V Ds, e books सुद्धा आपल्याला इथे अवेलेबल होत असतात. येस, ई बुक्सचं एक गंमत म्हणजे तुम्ही हे पुस्तक इथल्या मेंबरशिप आपण एकदा घेतली की इथे फोनवरसुद्धा आपण त्यांचे ई बुक्स ॲक्सेस करू शकतो. ही एक इथली एक त्यांची छान योजना आहे. हा संपूर्ण त्यांचा ऑडिओ बुक सेक्शन आहे. इथेसुद्धा त्यांनी वेगवेगळे फिक्शन, नॉन फिक्शन, सायन्स वगैरे अशा भागांमध्ये त्यांच्या ऑडिओ बुक्स अवेलेबल करून ठेवल्या आहेत. वाचनप्रेमींसाठी, पुस्तकप्रेमींसाठी ही खूप छान अशी पर्वणी म्हणता येईल. मला लायब्ररीत येऊन पुस्तक वाचणं म्हणजे एक प्रकारचं माझ्यासाठी एक मेडिटेशन आहे असं म्हणायला हरकत नाही. खूप माइंड फ्रेश होतं, मन प्रसन्न होतं, खूप छान वाटत असतं.
आणि हा होता यांचा पहिला मजला. आता आपण दुसऱ्या मजल्यावर जाऊ आणि तिथेसुद्धा अजून बरेच बुक्स अवेलेबल आहेत. ते आणि ते तो सेक्शन आहे खास कॉलेजच्या मुलांसाठी, टीनेजर्ससाठी. तर तो सेक्शन आता मी तुम्हाला दाखवते. तर ह्या लायब्ररीचे छान असे टप्पे त्यांनी केले. आणि आता हा आहे खास टीनेजर्ससाठीचा सेक्शन. तर सध्या तुम्हाला हे सोफे बंद दिसतील, इथे बसण्यास त्यांनी अलाव केलं नाही आहे कोरोनामुळे. आपण फक्त इथून पुस्तक बघू शकतो आणि घरी नेऊ शकतो. सध्या टेम्पररी इथे बसण्याची सोय अवेलेबल नाही आहे I guess. तर इथे फिरताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल, त्यांनी काही सिलेक्टेड पुस्तकं जी आहेत ती अशी वर ठेवली आहेत. तर ती पुस्तकं म्हणजे अवॉर्ड विनिंग पुस्तकं असतात किंवा जी पुस्तकं त्या वर्षी जास्त वाचली गेली असतील अशी पुस्तकं तिथे ठेवली असतात. आपल्याला निवडायला सोपं व्हावं म्हणून ते त्यांची तशी ती योजना असते. तर हा होता टीनेजर्स सेक्शन. आणि आता मी तुम्हाला नेते इथल्या चिल्ड्रन सेक्शनकडे. खूप मस्त आहे तो सुद्धा सेक्शन. आणि तुम्हाला लक्षात आलंच असेल, आपण आता परत पहिल्या मजल्यावर आलो आहोत. आणि इथे हा मोठा चिल्ड्रन्स रूम म्हणून त्यांनी लावलं आहे नाव. तर इथे छान तिथे सुद्धा सोफे आहेत पुस्तक वाचण्यासाठी. आणि एक गंमत इथे अशी होती, इथे डाव्या बाजूला जो टेबल तुम्हाला दिसतोय इथे त्यांनी लॅपटॉप्स ठेवले होते, जिथे लहान मुलं तिथे गेम्स खेळू शकायचे, मॅथमॅटिक्सचे गेम म्हणा किंवा सायन्सचे एक्सपेरिमेंट करायला कर करता यायचे, पेंटिंग करता यायची, असे बरेच तिथे फॅसिलिटीज अवेलेबल होत्या. पण सध्या कोरोनामुळे त्यांनी ते बंद केलं आहे. आणि इथे सुद्धा हे टप्पे त्यांनी ठेवले आहेत वाचनाचे. आणि इथे त्याला ते level one reader, level two reader, level three reader असं म्हणतं म्हटलं जातं. आणि त्याप्रमाणे त्यांनी लेव्हल्समध्ये बुक्स मांडून ठेवली आहेत. आणि मग आपल्या मुलाला ज्या पद्धतीचं वाचन करता येतं, सोपं वाटतं, तिथून आपण स्टार्ट करू शकतो. इथे सुद्धा अभ्यासाचे सुद्धा पुस्तकं तुम्हाला मिळतील. बऱ्यापैकी हिस्टॉरिकल, जिओग्राफिकल, मॅथमॅटिकल असे बुक्स आहेत. सगळं त्यांनी छान असं सॉर्ट करून ठेवलं इथे. आणि इथे लहान मुलांसाठी त्यांनी फॉरेन लँग्वेजचा एक सेक्शन ठेवला आहे, जिथे तुम्हाला स्पॅनिश पुस्तकंसुद्धा दिसतील. मी बऱ्यापैकी शोधण्याचा प्रयत्न केला पण मला इंग्लिश आणि स्पॅनिशच तिथे दिसले. तर हा असा साधारण एक सेक्शन आहे. आणि हे समोर एक छोटीशी जी हिरव्या रंगाची काचेची खोली आपल्याला दिसते, तर तो त्यांचा आहे स्टोरी रीडिंग रूम. तर दर रविवारी इथे स्टोरीज वाचल्या जातात लहान मुलांसाठी. स्टोरी टाईम रूम म्हटलं आहे त्याला. तर तिथलं एखादे लायब्ररियन त्यांची किंवा पालकांपैकी एखादा पालकसुद्धा व्हॉलंटिअर करू शकतो आणि तिथे लहान मुलांसाठी स्टोरीज वाचू शकतात.
Reach up high. Can you touch your toes? Can you touch your toes?
Can you turn around? Can you turn around? Can you say hello? Can you say hello? Hello, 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 hello. Can you stomp your feet? Can you stomp your feet? Hello, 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 hello.
आणि ही अशी Library होती.
Can you stomp your feet?
आता बाहेर निघताना इथे परत अशा स्क्रीन्स ठेवल्या आहेत आणि हा checkout room जो आपण मगाशी बघितला, तर तिथून चेकआउट करायचं नसेल तर इथे डायरेक्ट स्क्रीनजवळ येऊन आपण पुस्तक चेकआउट करू शकतो.
Can you stomp your feet? Can you
तर हे स्कॅन करून झाली आहेत, स्कॅन झाली की चेकआउट म्हणायचं. आणि इथे हे छोट्याशा मशीनमधनं एक रिसीट बाहेर येतं, ज्यावर आपण जी जी पुस्तकं इश्यू केली आहे त्यांची नावं असतात. त्याशिवाय रिटर्न डेट असते, त्या डेटवर आपण डेटच्या आधी आपण पुस्तकं परत करायची. आणि आता हा आपला एक्झिटचा रस्ता, आता आपण बाहेर चाललो आहे आणि त्याच्याच राईट साईडला हे रेस्टरूम आहे लायब्ररीचं, जे मी तुम्हाला दाखवते. आणि हे इथलं लायब्ररीतलं रेस्ट रेस्टरूम. आणि आता झालीत आपली पुस्तकं इश्यू करून आपण निघतोय बाहेर. तर ही अशी होती इथली Library.
आवडली तुला Library?
येस.
किती बुक्स घेतले?
तीन.
तीन घेतले. आता वाचणार आहे घरी गेल्यावर?
येस. हो.
Are you excited?
Yes.
चल,
ॲक्च्युली नाही, टू टू घेतले, टू.
टू घेतले, एक रिटर्न केलं ना आपण, ते वर्क नाही झालं.
हां हां. येस, पण ठीक आहे, अजून बुक्स ते छान आहे ते.
येस. <laughs> तर ही होती इथली Library आणि हे आपले बुक्स. <laughs> तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगायला अजिबात विसरू नका. I think आपल्याकडची Library आणि इकडची Library बऱ्यापैकी सेम आहे, पण जर काही डिफरन्स तुम्हाला जाणवत असेल तर मला कळवायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला मी येत राहीन आणि तोपर्यंत बघत राहा आपल्यासारखे चॅनल. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.